हॅलो फ्रेंड्स, तर हा व्हिडिओ आहे रात्रीचा आमच्या प्रवासाचा. तर प्रवासामध्ये खूप काय गमती जमती झाल्या. आमची गाडी होती 4:30 वाजताची संध्याकाळी आणि आमची गाडी आली संध्याकाळी 7 वाजता. एवढं अंतर झालं, एवढं ट्रॅफिक होतं काल मुंबईमध्ये. सगळेजण घराच्या बाहेर पडले होते. 3 दिवसाच्या सुट्ट्या म्हणजे सगळेच बाहेर. नंतर आम्हाला रस्त्यामध्ये ना हे मोठंसं हॉटेल भेटलं, जयशंकर लांबोटी चिवडा. इकडे काहीतरी स्पेशालिटी आहे त्यांची. बऱ्याच गोष्टी इथं मिळत होत्या. इथं कंडक्टरने तर वाटतं सकाळी 5 वाजता गुलाबजामुन खाल्ला, म्हणजे एवढी त्यांची स्पेशालिटी आहे. तर तुम्ही नक्की इथं जाऊन भेट द्या. तर छान झाला प्रवास, फक्त ट्रॅफिकमुळे कंटाळा आला होता, बाकी काहीच नव्हतं. आणि हॉटेलसुद्धा हे खूप छान होतं. आम्ही काय उतरलो नव्हतो कारण सकाळी थंडी होती, त्यामुळे मस्त वाटलं इथं. आणि नंतर आम्ही उतरल्याच्या नंतर तुम्हाला तर मी सांगूनच ठेवलं की काय झालं ते. हे भक्त निवास आहे, इथं ऑनलाईन आम्ही बुकिंग केलं होतं. इथं आल्याच्या नंतर समजलं की हे फ्रॉड आहे. तर कृपया करून जर तुम्ही इकडे येणार असाल किंवा ऑनलाईन बुकिंग वगैरे करणार असाल तर अजिबात करू नका. हे सगळं खोटं आहे, हा स्कॅम आहे आणि ह्यांची केस आता चालू आहे. तुम्ही बघू शकता इथं त्यांनी हे न्यूजमधले कात्रनं चिटकवून ठेवलेले आहेत. नंतर आम्हाला रूम काय अवेलेबल होत नव्हती, त्यामुळे आम्ही पुन्हा तिथे जाऊन रिक्वेस्ट केली. त्यांना सांगितलं आमच्यासोबत जे काही घडलं ते. तर ते म्हणाले की हो, इथे असं होत आहे, सर्रास इथं होतं, पण ही सगळी फसवणूक आहे आणि यांची केस चालू आहे असं सांगितलं. मग आम्ही पुन्हा दुसरीकडे जाऊन शोधला रूम, दुसरीकडे अवेलेबल आहे का, तर ते म्हणाले की सगळीकडे फुल आहे, सुट्ट्यांमुळे सगळीकडे फुल होतं. नंतर आम्ही पुन्हा त्यांना येऊन रिक्वेस्ट केली की आम्हाला थोड्या वेळासाठी तरी द्या, तर त्यांनी आम्हाला 2 तासासाठी रूम अवेलेबल करून दिला. आमच्या आंघोळा वगैरे होऊन तयारी करून आम्ही मग पुन्हा तयारी करून येईपर्यंत आम्हाला रूम द्या आणि आम्ही दर्शन झालं की आम्ही पुन्हा चेकआउट करू असं सांगितलं. तेव्हा तो रूम आम्हाला देण्यात आला. तर आपण आता रूम बघूया कसा आहे ते. आमच्या रूमचा नंबर होता 32. तर मी आता हा रूम उघडते कसा आहे तो, कारण मलासुद्धा माहीत नव्हतं. इथे 3 बेड होती, ठीक होतं, एवढं काय मला आवडलं नाही, पण ठीक आहे. आता माझ्याकडे दुसरा पर्याय नसल्यामुळे मला इथेच कंटिन्यू करावं लागलं आम्हाला. आणि मग इथे 2 तासासाठी आम्ही हा रूम घेतल्यानंतर आम्ही बाहेर पडलो. आता आमच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या होत्या आणि आम्ही पुन्हा मग दर्शनासाठी बाहेर पडलो. इथे नाश्ता वगैरे झाला, चहा वगैरे झाला सर्वांचा. तर आता पुढचा व्हिडिओ जो आहे ना तो कंटिन्यू करूया आपण. आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून मी इथे एकच बनवलेला आहे हा पार्ट 1. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.